आपल्या मोबाईलवर काहीतरी माहिती असलेला टेक्स्ट मेसेज येतो, मात्र याचाच फायदा सायबर क्रिमिनल्स घेतात. अनेक शिक्षित लोक देखील याला बळी पडतात. आपल्याला येणाऱ्या कोणत्या मेसेजचा अर्थ काय असतो, कोणता मेसेज सुरक्षित आहे, चला बघूया. तुम्हाला आलेल्या टेक्स्टमध्ये जर शेवटी जी हे अक्षर असेल तर तो सरकारकडून पाठवण्यात आलाय. जर त्यात शेवटी एस हे अक्षर आहे तर तो सर्व्हिस म्हणजे सेवा क्षेत्राशी जोडलेला आहे, ज्यात OTP किंवा तुमच्या खात्यासंदर्भात माहिती असू शकते. जर टेक्स्टच्या शेवटी टी हे अक्षर आहे तर तो ट्रान्झॅक्शन संदर्भातील मेसेज आहे, जसं की डेबिट किंवा क्रेडिट. जर एखाद्या मेसेजच्या शेवटी पी असं लिहिलंय तर तो ऑफर किंवा जाहिराती संदर्भात प्रमोशनल मेसेज आहे. आणि एखाद्या मेसेजच्या मागे कोणतंही अक्षर नसेल तर मात्र तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण हा मेसेज स्कॅमरद्वारा पाठवला गेल्याची दाट शक्यता असते. आता तुम्ही म्हणाल की स्कॅमर्स सुद्धा SMS मागे GPST ही अक्षरं लिहून मेसेजेस पाठवू शकतात, तर असं नाही. या अक्षरांचा वापर करण्याआधी त्यांना ट्रायच्या DLT म्हणजेच डिस्ट्रीब्युटेड लेझर टेक्नॉलॉजी या प्लॅटफॉर्मवर रजिस्टर करणं गरजेचं आहे आणि जिथे ते रजिस्टरच होऊ शकत नाही. एक छोटंसं अक्षर तुमचं अकाउंट वाचवू शकतं, Kharay Ki Nahi?